विजय नाईक नवरे यांचे निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू. ग्राहकासाठी खास दिवाळी ऑफर. जालना नांदेड या समृद्धी महामार्ग रस्त्यावर शेतकऱ्यांनी सेलू तालुक्यात त्यांना अपेक्षित लाभ मिळावा म्हणून सुरू केलेले सात दिवस आमरण व नंतरचे सत्तावन्न दिवस साखळी उपोषण असे चौसष्ट दिवस उपोषण सेलू उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर करण्यात आले होते. त्याची सोळा ऑक्टोबर रोजी सांगता झाली. उपोषणकर्त्यांना भरीव लाभ मिळण्याचे सोडा चौसष्ट दिवस चाललेल्या या उपोषणस्थळी लावण्यात आलेल्या टेंटच्या भाड्या एवढा देखील लाभ झाला नाही. दिवसेंदिवस प्रशासनाने देऊ केलेल्या शेतकऱ्यांच्या मोबदल्याचा स्वीकारलेल्या लाभामुळे कार्यकर्त्यांची संख्या घटत गेली आणि मागील शुक्रवारपासून शुक्रवारपर्यंत सोळा ऑक्टोबरच्या पूर्वी परिसरात उद्घाटनास आलेल्या पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी दिलेली भेट वगळता हे उपोषण बंद पडद्याआड होते. या प्रकरणी प्रशासनाने घेतलेली ठाम भूमिकेमुळे उपोषण क करणाऱ्यांच्या पदरी लाभापेक्षा त्रागाच अधिक पडला. पंधरा ऑक्टोबर रोजी हायकोर्टाने दिलेला निर्णय, दिवाळी सण, आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आणि रखडलेले उपोषण फलदायी ठरणे सोडाच चौसष्ट दिवसाच्या टेंटच्या खर्चा एवढा फायदा होत नसल्याचे लक्षात आल्यावर अखेर आमरण उपोषण आणि साखळी उपोषण सोळा ऑक्टोबर रोजी एकदाचे मागे घेण्यात आले आहे. उपोषणकर्त्याच्या मागण्या त्यांच्या दृष्टीने योग्य असतील, पण उपोषणाचा मूळ उद्देशच भरकटल्याने चवताळलेले उपोषणकर्ते थेट जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री यांच्या उपस्थितीत उपविभागीय अधिकारी यांच्या जीवावर उठल्याने एकदाची सर्वाची सहानुभूतीही गमावून बसली. एकंदरीत समृद्धीच्या माध्यमातून समृद्ध होण्याचे स्वप्न तर दूरच राहिले, साधा टेंटच्या भाड्या एवढा मोबदला पदरी पडला नाही हे विशेष आहे. विजय नाईक नवरे यांचे निळकंठ फुटवेअर, खास दिवाळी ऑफर, क्रांती चौक जवळ.